फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? चला तर चादर वाळवून टाकली, वाळलं का नाही गेली बाबा. वाळून गेलं चादर, वाळून गेलं, वाळून गेलं रे बाबा. करते. खूप ना हे होतं, धुवा वाटलं. मी धुतलेच काल, खूप असं धुतले, चांगलं वाटत नाही ना थंडीचं ना. धुतलं घेतले का आंघोळ तर छान वाटतात, थोडं गरम राहतात, गरम गरम राहतात. त्याच्यामुळं सगळं थोडंसं जड होतं, वा धुवून घेतले तरी पण. एवढं जड जड घेतले बाबा धुवून.
रात्री नव्हता अंथरायला, एवढं वर उपटायला लागलं, झोपच येईना गेली. हे बाजूचे घा घात काय म्हणतात, दोऱ्या दोऱ्या हे मग त्याच्यावरच फक्त हे वाळलं कालच, ते नाही वाळलं जाडवालं, हे लई जाड आहे ना, त्याच्यामुळं वाळलं नव्हतं. दिल के दर्द आंसू से हमें तेरी जब भी तेरी असं आहे आपलं कार्यक्रम. आज मात्र मस्त झोप लागते या. आज मात्र लागते बाबा. ये है मेरी उस्सी, ये है मेरा बड़ा वाला गोदड़ा, क्या बोलते हैं मेरी मम्मी का साड़ी का. ये एक मेरा है चादरा. दोन पांघरून पांघरावं लागतात मला, दोन दोन, तरी पण थंडी आवरतच नाही. ये है मेरा स्वेटरा. झालं बाबा, एक दिवस हे याला धुतलं की झालं, मग काय तर धुवून ठेवावं लागतं. थंडी वाजत नाही धुतल्यानंतर जरा जास्त, थोडं थोडं मळ असलं तरी पण धुवून त्याला ना थंडी वाजते, थंडी थंडी. मागची माणसं काय बोलायले तुम्हाला जे लय ऐकायला येत असं नाही, भिंतीच्या पलीकडून आहे, त्या भिंतीच्या पलीकडून येतच असल्यासारखं वाटतात. मग तुमचं काय चालू आहे बोला. मुद्दामून माझ्या चालण्याचा फिरण्याचा व्हिडिओ काढलेला आहे मी. Bye bye. झालं माझे कपडे धुतलेले दाखवलं तुम्हाला. मी असं अंथरून टाकले आता मस्त, हे का नाही बनलं का?
हम्म, झालं आता टेन्शन मिटलं. नाही तर मला कधी धुवायचं धुवायचं असं वाटत होतं, कधी धुवावं, कधी धुवावं, कधी धुवावं बाबा, असं वाटत होतं सारखं सारखं. Bye bye, tata, good night.